नमस्कार, तर पुन्हा एका नव्या रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण कुठलंही वाटण न वाटता अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी तर्रीदार मटकीची उसळ बनवणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा कुठलंही वाटण न वाटता अशी उसळ घरच्या घरी बनवू शकता. तर मी इथे पाव किलो मटकी भिजवली होती, पण आपल्याला इतकी मटकी लागणार नाही आहे, मी याची अर्धीच यूज करणार आहे भाजीसाठी. तर अर्धी मी तशीच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर या पद्धतीने जर मोड आणले ना तर 8 ते 10 दिवस तरी मटकी फ्रीजमध्ये छान राहते आणि ओलीसुद्धा होत नाही किंवा काळीसुद्धा पडत नाही. ह्याचा पण मी व्हिडिओ नक्की बनवेल. आता ही मटकी आहे, याच्यामध्ये मी पाणी घालून ठेवणार आहे बाकीची आपली तयारी होईपर्यंत. तर मटकी जी आहे ना, जी आपली बाकीची तयारी करेपर्यंत पाण्यात भिजत ठेवायची, त्यामुळे काय होतं की मटकी लवकर शिजते. आणि हे शेंगदाणे आहे, मी 1 तास पाण्यामध्ये भिजत घातले. तर नुसती मटकी ही कधीच बनवायची नाही, तर मटकीला म्हणतात वारस पाहिजे असतो. तर मटकी ही एक बटाटा घाला किंवा शेंगदाणे घाला, पण नुसती मटकी ही कधी बनवू नका. तर आपल्याला आता फक्त याच्यासाठी शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. तर त्यासाठी मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि ते थंड होण्याकरता बाजूला ठेवून दिले. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि त्यानंतर मोहरी, जिरे, हिंग ह्याची चांगली कडकडीत फोडणी द्यायची. आणि त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले मी, ते बारीक चिरून घेतले, तर हे पण घालायचे. कांदा घातल्यानंतर मी कढीपत्ता घातला, कारण काय होतं की तेलामध्ये कढीपत्ता टाकला की थोडासा कलर चेंज होतो कढीपत्त्याचा, म्हणून कढीपत्ता हा हिरवाच राहण्यासाठी मी कढीपत्ता हा कांद्याच्या नंतर घातला. कांदा कढीपत्ता चांगला परतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा आल्या लसणाची पेस्ट घातली. ही माझी घरगुतीच आल्या लसणाची पेस्ट आहे. आल्या लसणाची पेस्टसुद्धा चांगली परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटो चिरून घेतलाय बारीक आणि तो सुद्धा मग चांगला परतून घ्यायचा आहे. आपण यामध्ये वाटण वापरत नसल्यामुळं कांदा टोमॅटो हा चांगला मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटो चांगला मॅश होईपर्यंत. आता हा बघा आपला मसाला छान असा परतला आहे. तर आता आपण सुके मसाले घालून घेऊ. तर त्यासाठी बघा इथं काय काय घातलंय मी.
पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, 1 चमचा काळा मसाला ज्याला गोडा मसाला पण बोलतात, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला पावडर. हा सगळा मसालासुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतत असताना गॅस मात्र हा कमीच ठेवायचा, नाहीतर तुमचे मसाले हे जळू शकतात. तर आता लगेच आपण यावरून मटकी घालून घेणार आहोत. तर पाण्यातून मटकी ही काढून घ्यायची. मटकी, शेंगदाणे आणि वरून थोडंसं मीठ घालून चांगलं 5 मिनिटं हे फास्ट गॅसवर मटकी परतून घ्यायची. मटकी छान परतली तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवर गरम पाणी होण्याकरता ठेवायचं. मटकीला हे हमेशा गरमच पाणी घाला, कारण त्यामुळे काय होतं की तरी छान येते. हे बघा, आता तुम्हाला जेवढं पाहिजे आहे तेवढं पाणी घालून घ्या. गरम पाणी घेतल्यामुळं चवसुद्धा अप्रतिम येते. आणि तुम्हाला झाकण ठेवायचं असेल तर ठेवू शकता किंवा मटकी अशी सुद्धा शिजते. 5 मिनिटं मीडियम गॅसवर मटकी शिजवून घ्यायची. ही बघा, पाणी थोडंसं कमी झालंय, तर आम्हाला ग्रेव्ही ही थोडी जास्त लागते म्हणून मी अजून थोडंसं पाणी गरम करून टाकलं. नंतरसुद्धा पाणी हे गरमच करून टाका आणि त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. मटकी अर्ध्याच्या वर शिजल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट घालायचा, नाहीतर ती ग्रेव्ही एकदम अशी घट्ट होऊन जाते. आता झाकण न ठेवता 5 मिनिटं मीडियम गॅसवर उकळून घ्यायची आहे मटकी. आणि गॅस बंद करायचा. छान अशा चवीची आपली घरगुती मटकीची उसळ तयार आहे. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घाला बारीक चिरलेली. तुम्हाला शेव आवडत असेल तर शेवसुद्धा घाला.
तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ चांगला वाटला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.